हां बोला ना.
तुमच्याकडून मी 15 दिवसापूर्वी किंवा 8 दिवसापूर्वी तुम्हाला कॉल केला होता आणि सांगितलं होतं की 6 तारखेपासून वातावरण सक्रिय होईल म्हणून. तर आज मी तर ढगाळ वातावरण खूप जास्त आणि खूप तीव्र म्हणजे उष्णता आहे.
हो ना.
तर हां
आता उद्यापासून काय होईल, विदर्भात थोडं वातावरण चेंज होईल. यवतमाळ तिकडं,
हां, यवतमाळ, वर्धा, नागपूर.
हां तिकडं चंद्रपूर तिकडल्या याच्यात हे होईल.
हो ना, हो ना.
मग 9ला पुन्हा आणखीन वाढत जाईल. 10 मेला पुन्हा आणखीन जास्त होईल. 11ला मग पुन्हा सगळीकडे जाईल. 12 पासून मग सर्वत्र राहील.
हां हा, तो तुमचा व्हिडिओ पण पाहिला मी त्या दिवशी, 4-5 दिवस झाले.
मग मग 12, 13, 14 मग सगळीकडेच पडेल मग ते पाऊस.
म्हणजे कसा राहणार साहेब पाऊस तुम्ही त्या व्हिडिओमध्ये?
12, 13 पासून मग थोडा जास्त राहणार.
हो का? म्हणजे जास्त म्हणजे काही म्हणजे पाणी होऊ शकतं बरं का विहिरींना वडून ना?
हां, एक पाऊस सऱ्यातलं पाणी म्हणजे ऊसाचं पाणी वाचेल सांगतो.
हो ना. हां, तुम्हाला मी त्या दिवशीच फोन करणार होतो पण मग
12 ते 15 मग जास्त आहे. मग
12 पासून 15 पर्यंत खूप जास्त परत.
जास्त आहे.
म्हणजे आता दमादमान वातावरण वाढत जाईल समज पावसाचं.
हो.
हा, तेच म्हणलं आपल्या ऑडियन्स करता थोडक्यात अंदाज येऊन डख साहेबाकडून, कारण की तुमचा मी व्हिडिओ पाहिला त्या दिवशी तुम्हाला कॉल करणार होतो. पण
म्हणजे उद्यापासून बऱ्याच ठिकाणी सुरुवात होईल समजा आजूबाजूला विदर्भात तिकडं.
असं इकडे जालनाकडे, संभाजीनगरकडे कसं राहील साहेब आपल्या इकडे मराठवाड्यात?
8-9ला तुमच्या तिकडं 8, 9, 10च्या दरम्यान तिकडे.
हां, एक उद्या परवापासून समज.
आणि 12, 13, 14 मग सगळीकडेच येईल म्हणजे.
हो ना, हो ना. काही गारांचा त्याचा संभावना साहेब याच्यात?
काय काय ठिकाणी होतील गारपीट होईल.
हो का?
मग गारपीट होईल 12, 13, 14च्या दरम्यानमध्ये.
का साहेब म्हणजे हा जो पाऊस येऊ लागला याला बिगर मोसमी पाऊस असं म्हणतो ना आपण.
मान्सून पूर्व.
हा, मान्सून पूर्व. तर या हा पाऊस पडल्यामुळं याच्यावर काही म्हणजे 2024च्या मान्सूनवर काही म्हणजे
नाही, काही नाही फरक. ते काय होतं, टेम्परेचर वाढल्यामुळं ते येत असते.
हो का? नाही, तुम्ही त्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलं की खूप म्हणजे तीव्र पाऊस राहणार म्हणे, नांगरटीच्या वावरातून पाऊस निघणार म्हणे म्हणजे आपल्या.
हां हां, तसं पडणार आहे मग. तसं पडणार तुम्हाला सांगतो. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, इकडं नगर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, इकडं नांदेड ह्या भागामध्ये ह्या खाल्ल्या दक्षिण पट्ट्यात जास्त पडणार मग ते.
हो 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 ना, हो ना. हो हो हो.
तीव्रता जास्त राहणार दक्षिण पट्ट्यात.
हा, काही साहेब याचे की म्हणजे सॉफ्टवेअर काही वेदर रडारवरती दाखवते का समज तुमच्या समज, कारण की आता तुम्ही जो अंदाज सांगता ते एकदम 100% खराच निघतो. 15 दिवसापूर्वी बोलले तुम्ही की 6 तारखेपासून परत वातावरण सक्रिय होईल.
हो.
हा, तर मग आजपासून सक्रिय झालंच असं मला काही हरकत नाही, कारण की आता आमच्या जालन्याला खूप ढगाळ वातावरण सध्या तरी आणि उष्णता खूप जास्त आहे.
हो, उष्णता जास्त. 7 पासून बघा ना उद्या त्याला बऱ्याच ठिकाणी सुरुवात आहे.
हा
म्हणजे कसं असतं, आपण सांगितलं की लोकांना वाटतं की 7लाच यावं. 7ला नाही, दररोज वेगवेगळ्या भागात येत असतं म्हणजे दररोज.
हा, हो ना, तुम्ही भाग बदलत सांगितलं होतं ना त्याच्यामध्ये.
हो, दररोज वेगवेगळं.
आणि
मग 12 ते 15 मग सगळीकडेच मग सूर्य दिसणार नाही महाराष्ट्रामध्ये, असं सगळीकडेच हे ढगाळ राहील.
12 ते 15 समज. हो ना, भाग बदलत सर्वदूर समज महाराष्ट्रामध्ये आपल्या.
हो, 12 ते 15चा.
कोकण.
आणि सध्या मग 7 ते 11 मध्ये काय होईल, फक्त इकडं तिकडे इकडं तिकडे समजा दिसेल, समजा टीव्हीला बातमी आली ह्या भागात पाऊस पडला, तिकडे पडला.
हो हो, बरोबर आहे.